मंद्रूपचे सत्ताधारी सुस्त, जनता निवडणुकीत धडा शिकवणार, मळसिद्ध मुगळे यांचे प्रतिपादन. मंद्रूपच्या सत्ताधाऱ्यांनी गेल्या काळात जनतेचा विश्वासघात केला असून विकासाच्या नावाने केवळ पोकळ आश्वासने दिली आहेत. गावाच्या प्रश्नांकडे डोळेझाक करणारे सत्ताधारी आता पूर्णतः अपयशी ठरले असून येत्या निवडणुकीत मंद्रूपची जनता त्यांना निश्चितच जागा दाखवेल, असा घणाघात मंद्रूप पंचायत समिती गणातील भाजप उमेदवार मळसिद्ध मुगळे यांनी केला. मंद्रूपच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्ष कटिबद्ध असून सत्तेत येताच रखडलेली विकासकामे मार्गी लावून गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले जाईल, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. मंद्रूप पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार मळसिद्ध मुगळे तसेच मंद्रूप जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ सोनाली कडते यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या होम टू होम प्रचारादरम्यान ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी भाजपचे प्रशांत कडते यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान नागरिकांमधून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत बदल अटळ असून मंद्रूपमध्ये भाजपचा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास मळसिद्ध मुगळे यांनी व्यक्त केला.
मी पंचायत समितीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मळसिद्ध शिवानंद मुगळे आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 2017 2022 यावेळी या 5 वर्षामध्ये, या पंचवार्षिक कार्यकाळामध्ये आमच्याकडे ग्रामपंचायत होतं. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेतून जवळजवळ 13 कोटीची योजना या ठिकाणी पूर्ण केलेली होती. गावामध्ये तलावासाठी मोठ्या प्रमाणात पाणी यावं या दृष्टिकोनातून कॅनलद्वारे पाणी आम्ही सीतामाई तलावामध्ये आणलेलं होतं. गावामध्ये साधारण 32 किलोमीटर अंतर्गत गटारी केलेल्या होत्या आणि अंतर्गत गटारी करण्याच्यामध्ये गावामध्ये पहिल्यांदा जो प्रयोग झाला तो प्रयोग माझ्या माध्यमातून झाला होता. गावात भौतिक सुविधेबरोबर शैक्षणिक सुविधा असेल, क्रीडा क्षेत्रातील सुविधा असेल, या वेगवेगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर आपण कौशल्य विकासासाठी पहिल्यांदाच मंद्रुपमध्ये महिलांसाठी गारमेंट्स काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता आणि वेगवेगळी कामं आपण त्या 5 वर्षामध्ये केलं होतो. परंतु मागच्या 2022च्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचा जो पराभव झाला त्यानंतर आज 3 वर्ष झाले, विरोधकाकडून पूर्ण झालेलं काम देखील म्हणजे पाणी पुरवठ्याचं पूर्ण झालेलं काम देखील सुरुवात करता येईना.
वेगवेगळ्या तारखा देतात. आज जवळजवळ गावामध्ये 20 दिवस झालं पाणी नाही आहे. लोकांमध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे. आम्ही ज्यावेळी प्रचाराला जातो, लोक पाणी आम्हाला विचारतात, कारण त्यांना माहीतच नसते की पाणी पुरवठ्याचं काम कुठल्या स्तरावरून होत असते. म्हणून विरोधक आज सुस्तावलेले आहेत आणि विरोधकाच्या माध्यमातून जी कामं आज चालू आहेत ती सगळी कामं आज माझी वसुंधराचं काम असेल, घनकचरा व्यवस्थापनचं जे काम असेल, ही सगळी सगळी कामं आम्ही ज्यावेळी केलेले होते तेच कामं प्रस्तावित आहेत आणि तीच कामं आज ते पूर्ण करतायत.
तुमच्या मंद्रुपला MIDC मंजूर झालेली, त्या काही स्थानिकांनी माघारी पाठवले, आता तुमचं काय त्याच्यावर?
नाही, माघारी पाठवला असं काय प्रकार झाला नाही आहे. डिमार्केशनमध्ये काही चुका होते, त्या चुका झाल्यामुळं ती रद्द झालेली आहे. पण पुन्हा मंद्रुपमध्ये असेल अथवा मंद्रुपच्या आसपासच्या भागामध्ये असेल, MIDC करण्याचा मानस आहे, भविष्यामध्ये होऊ शकते, ते काय प्रॉब्लेम नाही. जनतेमधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, कारण जनतेला एक नवीन व्हिजन असलेला युवक आज राजकारणामध्ये पाहिजेल आहे. लोक उत्स्फूर्तपणाने आमच्या पाठीशी लागलेले आहेत. मी व्यक्तिगत स्तरावरून ज्ञानयोगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून खूप मोठी कामं सामाजिक स्तरावरती उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये सामुदायिक विवाह असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील. आणि आज आपण बघतो की ज्यावेळी महापूर आलेलं होतं तर त्यावेळी आम्ही 10 दिवस संपूर्ण लोकांना जेवण असेल, त्यांची व्यवस्था असेल, खूप काही आम्ही सामाजिक काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभं केल्यामुळं मोठ्या प्रमाणात लोकांचं प्रेम आमच्यावर आहे आणि आम्हाला संधी आजपर्यंत मिळालेला नाही आहे. त्यामुळं लोक आज ठरवून बसलेले आहेत की यांना संधी दिला तर विकास होऊ शकतोय, कारण लोकांच्या डोक्यामध्ये 2017 2022चं काम आहे. त्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे आज राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन चाललेले आहेत, त्यांच्यावरती जनतेचं प्रचंड प्रेम आहे. त्यामुळं जनता निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील. ते विरोधकाकडून पेरलं चाललेलं आहे. कुठल्याही प्रकारचा असा विरोध बापूंकडून मला नाही आहे. आणि आम्ही बापूंशी चर्चा केल्यानं बापू सांगितले की तुम्ही होम टू होम प्रचार करा, लोकांना भारतीय जनता पार्टीची केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही घरोघरी पोहोचा. त्यामुळं विरोधक आज विरोधकाकडे सांगण्यासाठी काहीच नाही आहे. विरोधक सांगतायत की ते बापू विरोध करतात. बापू जर विरोध करत असेल तर माझ्याकडे कमळ चिन्ह नसलं असतं. माझ्याजवळ आज कमळ चिन्ह आहे. भारतीय जनता पार्टी खंबीरपणानं माझ्या पाठीशी आहे. कोण कोणाला विरोध करायचा प्रश्नच येत नाही.